नेरळ शहराजवळील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील धामोते येथे अभ्युदय आंतरराष्ट्रीय शाळा नव्याने निर्माण होत आहे. या शाळेचे भूमिपूजन आज दिनांक 30 जानेवारी रोजी धामोते येथे कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांच्या हस्ते करण्यात आले. या परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण झाले आहे, मात्र सुसज्ज शाळा ग्रामपंचायत हद्दीत नाही. त्यामुळेच सरपंच महेश विरले यांनी या भागाच्या विकासासाठी शाळेचे नियोजन केले होते. तर आगामी काळात या ठिकाणी सुसज्ज रुग्णालय देखील उभे करण्याचा मानस सरपंच विरले यांनी बोलून दाखवलाय. दरम्यान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असल्याचे शाळेच्या सहसंस्थापक ज्योत्स्ना विरले यांनी सांगितले आहे. यावेळी कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांच्यासह जिंजल शाळेच्या संस्थापक पूनम पांडे, सहसंस्थापक ज्योत्स्ना विरले, ग्रामपंचायत उपसरपंच साक्षी विरले, सदस्य अस्मिता विरले, नूतन पेरणे, रोशन म्हस्कर, तंटामुक्ती अध्यक्ष पपेश विरले, सामाजिक कार्यकर्ते राहुल हजारे, भरत पेरणे, मयूर पेरणे आदींसह मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.